हॅलो, नमस्कार. Mee Snehal चॅनलवर सगळ्यांचं खूप सारं स्वागत. हे सगळे फोटोज आहेत ते कणेरी मठ इथे आम्ही गेलो होतो कोल्हापूरमध्ये. हे ठिकाण आहे जिथे आम्ही गेलेलो होतो परीला घेऊन. तर त्याचाच हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. हे कोल्हापुरी पायतान तुम्ही बघितलं फोटोमध्ये, कारण ते कोल्हापूरचं वैशिष्ट्य आहे. आणि आता खूप दिवसांनी गेले होते आणि बऱ्याच नवीन नवीन गोष्टी मी या व्हिडिओमधून तुमच्याबरोबर शेअर करते. जर तुमच्याकडे सुद्धा लहान मुलं असतील किंवा कोणत्याही वयाची लोकं इथे जाऊन मस्त एन्जॉय करू शकतात, बघू शकतात आणि थोडं रिफ्रेश होऊन येऊ शकतात. हा झुलता पूलसुद्धा होता. तुम्ही ओझर तर सगळं फोटोजमधून बघत आहात आणि छान आम्ही मस्त एन्जॉय केलेला आहे. असाच एन्जॉय तुम्हालासुद्धा करायचा असेल तर नक्की या कणेरी मठावरती सिद्धगिरी म्युझियम या ठिकाणाला नक्की भेट द्या आणि बऱ्याचशाच गोष्टी एक्सप्लोअर करून येऊ शकतात तुम्हीसुद्धा. तर इथे ग्रामजीवन दाखवलेलं आहे, खेडेगावातलं जे जीवन आहे ते दाखवलेलं आहे. आपण सिटीमध्ये राहिलेले लोकं जे असतो त्यांना हे गोष्टी माहिती नसतात. लग्नानंतर मी सुद्धा ग्रामजीवन थोडंफार अनुभवलेलं आहे. जेवढा वेळ माझा तिकडे जातो तेव्हा मला ते ते अनुभवता येतं आणि छान वाटतं. तर छानशा या रस्त्याने आम्ही कणेरी मठला पोचलो आणि आज जून महिना आहे आणि आता शाळा सुरू झालेल्या आहेत लहान मुलांच्या, त्यामुळं जास्त गर्दी जी असते इथे ती लहान मुलांची असते आणि शाळा चालू झाल्या कारणानं गर्दी फारशी नव्हती असं म्हणायला काही हरकत नाही.
पिल्लू या,
गर्दी तशी होती पण जशी रोज गर्दी असते ना तशी नव्हती.
पिल्लू या, पळत या.
त्यामुळं आम्हाला छान असं व्यवस्थित बघता आलं आणि परीसोबतसुद्धा व्यवस्थित म्हणजे तिला खाली उतरवून चालायला वगैरे देऊ शकलो आम्ही. खूप गर्दी असल्यानंतर आपण जास्त रिस्क नाही घेऊ शकत. गर्दीच्या ठिकाणी मुलांकडे फार जास्त लक्ष द्यावं लागतं, पण इथे बऱ्यापैकी गर्दी होती आणि छानसा आनंद आम्हाला घेता आला. परी तर भयंकर खुश होती. परी म्हणजे माझी मुलगी सारण्या. तर तिच्यासाठीच आम्ही इथे आलेलो होतो स्पेशली, कारण जेवढा वेळ आमच्याकडे असतो तेवढा वेळा बाहेर जायला मिळालं तर पटकन आम्ही तिला घेऊन कुठे ना कुठे जातो आणि तिला असे अनुभव नक्कीच देतो.
पिकॉक. कम कम फास्ट.
कारण जेव्हा लहानपणापासून आपण या गोष्टी बघायला शिकतो, अनुभवायला शिकतो, तेव्हा आपण जास्त गोष्टी शिकत जातो.
नाही काय करत ते.
पुस्तकी ज्ञान प्रत्येक वेळी उपयोगी पडेल असं काही मला वाटत नाही, त्यामुळं असं आमचं चाललेलं असतं. तर बघा, छानसा एन्जॉय आमचा सुरू आहे इथे आणि ती तर भयंकर खुश होती.
थांबा कशी करते
फक्त थोडीफार ती आधी आधी घाबरली की हे सगळे स्टॅच्यूज बघून तिला असं वाटलं की हे आपल्या अंगावर येतात की काय, किंवा ते खरेच आहेत की काय, त्यामुळं ती थोडी घाबरली होती.
आणि कॉक.
शेवटी शेवटी जसं आम्ही बाहेर पडायला लागलो त्यावेळी ती थोडीशी त्या गोष्टींना अटॅचमेंट तिची व्हायला लागलेली होती.
गो परी गो.
म्हणजेच नेक्स्ट टाईम जेव्हा ती येईल या ठिकाणी तेव्हा थोडीशी मोठी होईल आणि तिला तेव्हा या गोष्टी कदाचित आठवतील असं मला वाटलं. तर त्यामुळं मी हिला आत्ता लवकरच घेऊन गेलेले होते. छानशी तिला चालता पण येतं, त्यामुळं मला सोपं पडतं तिला कुठेही बाहेर घेऊन जायला, फिरायला घेऊन जायला. तर छान आता इथे खूप मोठं डेव्हलपमेंट झालेलं आहे.
टाटा कर त्यांना, त्यांना टाटा कर. टाटा
जवळपास मी सुद्धा 5 ते 6 वर्षांनी इथे आले होते.
कसं करणार? टाटा कर त्यांना, टाटा म्हणा, आम्ही जातो.
तर छान असा अनुभव मला पण आलेला आहे.
टाटा. छान छान आहेत.
आणि खूप जास्त त्यांचं म्हणजे जेवढं आधी म्युझियम होतं ना त्याच्यापेक्षा आता खूप जास्त विस्तार त्याचा वाढवलेला आहे. जवळपास 13 एकर या एवढ्या एरियामध्ये हा मोठा म्युझियमचा परिसर आहे. आणि तिथे भूत बंगला असं पण काहीतरी एक होतं जे आम्ही नाही बघू शकलो, कारण की लहान मुलांना तिथे एंट्री नाही आहे. बहुतेक 5 किंवा 8 वर्षाच्या वरील मुलांना तिथे एंट्री होती, तर तिथे काही आम्ही गेलो नाही. तर ते सुद्धा इथे आहे. आणि बऱ्याचशाच गोष्टी आहेत ज्या व्हिडिओमध्ये नसतील सुद्धा, कारण की परी झोपली शेवटी शेवटी, त्यामुळं आम्हाला पटकन घरी यावं लागलं. आणि असा आजचा दिवस आणि खूपच छान होता की सकाळी थोडा पाऊस पडून गेला होता, तरीसुद्धा आम्ही धाडस केलं बाहेर पडायचं, पण नशिबाने पावसाने चांगली साथ दिली म्हणायला काही हरकत नाही, तो बिलकुलच पडला नाही. आणि थोडा आम्ही घरी आल्यानंतर थोडा पाऊस पडला तर तेव्हा काहीच वाटलं नाही, कारण आम्ही सगळे सेफली घरी गेलो. आम्ही भिजलो तर काही हरकत नव्हती, पण सारण्याला जास्त काही आम्हाला भिजवता आलं नसतं. तर इथे सुद्धा हा झुलता पूल होता आणि माझं म्हणणं होतं की तिला येऊ दे थोडं तरी, बघूया कसं करते काय करते.
तिला धरू नका, तिचं ते येऊ दे, सेल्फ इंडिपेंडंट.
तर ती न घाबरता पुढे पुढे यायला सुद्धा लागली होती आणि तिलाही छान वाटत असेल कदाचित.
पिल्लू
ती बोलू शकली असते तर थोडंफार मला तिने सांगितलं असतं तिला कसं वाटलं.
पिल्लू ये.
तर असंच व्हिडिओला कनेक्टेड राहा, चॅनलला कनेक्टेड राहा, म्हणजेच तुम्हाला तिचीसुद्धा प्रोग्रेस काय आहे ते दिसेल. आणि हां, शिव म्हणजेच माझा मुलगा शार्विल, तर तो घरी आहे मम्मीकडे, कारण की त्याला आणलं असतं तर फुलं लक्ष त्याच्याकडेच द्यावं लागलं असतं आणि त्याला कोणतीही गोष्ट जेवढी परी बघते तेवढं त्याला काही एक्सप्लोअर करता आलं नसतं. आम्ही त्यालासुद्धा जिथे न्यायला पाहिजे तिथे घेऊन जातो, पण हे म्युझियम असं ठिकाण आहे की आपल्याला खूप जास्त वेळ चालायची गरज होती. आणि कोल्हापूरला असल्यानंतर आम्ही त्याला घेऊन फिरतो, पण इथे त्याला आणलं नाही, कारण की इथे खूप जास्त चालायची गरज पडणार होती.
टाटा मंकी, टाटा.
त्यात परीकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं होतं आणि किती गर्दी इथं होती हे आम्हाला माहिती नव्हतं. तर तो त्याच्या आजीजवळ छानसा बसलेला आहे शर्विल आणि आम्ही तिघे इथे आलो आहे. त्याला अजूनही चालता वगैरे येत नाही आणि त्याला काही बऱ्याचशाच गोष्टी कळतात वगैरे असं काही भाग नाही आहे, त्यामुळं ठीक आहे.
हां हां,
पण हिचंसुद्धा बालपण आहे, हिलासुद्धा तो हक्क आहे तिचं बालपण एन्जॉय करण्याचा आणि आम्ही पालक म्हणून तोच तिला देत आहोत. त्यामुळं कुठंही असं काही नाही आहे की त्याला नाही आणलं, त्याला इथे आणूनही फारसा उपयोग झाला नसता, त्यामुळं तो इथे आलेला नाही आहे. आणि तो सुद्धा तुम्हाला कोणत्या दुसऱ्या व्लॉग्समधून दिसत राहील.
चला.
तर काही वाटलं तर ह्याच्या शेवटीच मी व्हिडिओज एखादा ॲड करेन जो की बाबूसोबतचा असेल. आणि इथे अशी एंट्री आहे जी गुफामधून आहे. कणेरी मठला आल्यानंतर इथून तुम्हाला एक गुफा दिसेल, तिथून अशी एंट्री आहे. तर तिची भीती मोडावी यासाठी आम्ही तिला यातून चालायला दिलेलं आहे. आणि तुम्ही इतर वेळी याल ना तेव्हा एवढी प्रचंड गर्दी असते या गुफेमध्ये सुद्धा, कारण की खूप जास्त लोकं जे कोल्हापूरला येतात, बाहेरचे पर्यटक असतात किंवा कोल्हापूरमधले पण काही लोकं असतात
नियमों का उल्लंघन करते हुए कोई दिखे तो आपको वहीं से बाहर निकाल दिए जाओ। तीसरी
तोंडातला हात काढ म्हणते.
जे आपल्या पाहुणे मंडळींना घेऊन इथे आलेले असतात, त्यामुळे भयंकर गर्दी असते, पाय ठेवायला सुद्धा जागा नसते इथे.
महत्वपूर्ण सूचना, अंदर कोई भी दंगा मस्ती ना करे. दंगा मस्ती करते हुए कोई दिखे तो आपको भी वहीं से बाहर निकाल दिए जाओगे.
आज खूप छानसा दिवस होता आणि मला छानसा व्हिडिओसुद्धा करता आला. त्यामुळे मला जेव्हा मी व्हिडिओज बघायला घेतले तेव्हा राहवलं नाही आणि खूप दिवसांनी मी आज ब्लॉग टाकलेला आहे, कारण की ह्या आठवणी ज्या आहेत, ज्या मी साठवलेल्या आहेत माझ्या मोबाईलमध्ये, त्या
तुम्हाला ऋषींची माहिती पाहायला मिळते. दुसरा विभाग जो आहे आपला ग्रामजीवन दाखवलेला आहे.
कसा आहे लल्ला? लल्ला कसा करतोय?
कधीच डिलीट होणार नाहीत. आणि माझी मुलगीसुद्धा कधी ना कधी हा व्हिडिओ नक्की बघेल, तेव्हा तिला छान वाटेल.
यशोदा का.
आणि यूट्यूबवरचा व्हिडिओ जो असतो ना तो कधी कुठूनही आपण ॲक्सेस मिळवू शकतो. त्यामुळं मी नक्कीच आज तुमच्यासोबतसुद्धा हा अनुभव शेअर करत आहे. तर <clears throat> तुम्हालासुद्धा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा व्हिडिओ इतरांच्या बरोबर, आणि नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी तुम्हाला भेटायला येत असते.
कशी आहे परी हंबा? हंबा कशी म्हणते? हंबा हंबा
डेली ब्लॉग्स असतात, काही माहिती असते आणि फॅमिली लाईफ असते.
हंबा हंबा.
तर छान छान व्हिडिओज द्यायचा प्रयत्न असतो, पण दोन लहान मुलं असल्याकारणानं जास्त वेळ त्यांच्याबरोबर घालवावा ही माझी इच्छा असते आणि त्यामुळं मी जास्त व्हिडिओज सध्या घेऊन येत नाही आहे.
आई कशी काढते हंबासाठी. दाखव. ए वा वा, छान छान आहे, छान छान आहे सगळं.
इच्छा खूप असते पण ते पॉसिबल होत नाही. आतासुद्धा मी खूप उशीर झालेला आहे आणि सगळं झाल्यानंतर झोपायच्या वेळेमध्ये हा व्हॉइस ओव्हर देऊन व्हिडिओ एडिट करते आहे.
काय काय दिसतंय ते? आंबा,
तर जास्त काही एडिटिंगसुद्धा मी केलेलं नाही, फक्त व्हॉइस ओव्हर दिलेला आहे, त्याच्यासाठीसुद्धा खूप वेळ लागतो.
किती आंबा आहेत. कसं वाटतंय तुला परी?
तर जे कोणी व्हिडिओज बनवत असतील त्यांना या सगळ्या गोष्टींची कल्पना असेल. आणि लहान मुलं जेव्हा असतात तेव्हा मला वाटतं की घरी कुणीतरी असेल ना कंटिन्यू, तर आपण थोडंफार तरी यूट्यूबकडे लक्ष देऊ शकतो. पण नाही, माझ्या बाबतीत ते पॉसिबल नाही आहे.
परी आंबाला बोलव.
मला खूप जास्त बाबूचं हॉस्पिटल असतं आणि परीसुद्धा लहान आहे, त्यात माझे पुणे कोल्हापूर अशा सारख्या फेऱ्या असतात. तर नाही, मला तेवढं रोज रोज व्हिडिओज टाकणं सध्या पॉसिबल नाही आहे. पण नक्कीच व्हिडिओज आपले येतील. बरेचसेच माझे सबस्क्रायबर आहेत ते आतुरतेनं व्हिडिओची वाटसुद्धा पाहत असतात आणि कमेंट्सद्वारे त्यांचं भरभरून प्रेम देत असतात. त्यामुळे सगळ्या माझ्या प्रेक्षकांना, सबस्क्रायबर्सना खूप मनापासून धन्यवाद.
तर असेच छान छान व्हिडिओज बघा आणि व्हिडिओजमधून मी ग्रामजीवन वगैरे जे आहे ते दाखवलेलं आहे. आणि गर्दीसुद्धा बघू शकतायत, असे तुटक तुटक माणसं दिसत आहेत तुम्हाला. आणि ही जी ग्रामजीवनमधलं हे जे लोकं वगैरे तिथं तुम्ही प्रत्यक्षात जेव्हा जाऊन बघाल ना तेव्हा तुम्हाला असं वाटेल की अरेच्चा, हे तर खरोखरचेच लोक आहेत की काय, कारण इतकं त्यांनी त्याच्यामध्ये त्या मूर्त्यांमध्ये जीव ओतलेला आहे की बस.
कसं केलं बा? दूध पिलं? कसं पिलं दूध?
आणि खूप छान वाटतं हे म्युझियम, अगदीच सुंदर म्युझियम आहे. मी बघितलेल्या म्युझियमपैकी एक खूप चांगलं आणि आपल्या कोल्हापूरमधलं तर एक नंबर म्युझियम आहे. आणि तुम्ही नक्कीच इथे या, कधी आला नसाल तर एकदा अवश्य भेट द्या. तर इथे तिकीट दर जो आहे ना तो 200 रुपये आहे. 5 वर्षापुढील मुलांना तिकीट इथं आकारलं जातं. आता सारण्याचं वय आहे 1.5 वर्ष, तर 1.5 वर्षाच्या असल्याकारणानं तिला कोणतंही तिकीट वगैरे काही नव्हतं. तर असं छानसं म्युझियम आम्ही बघितलं आणि खूप छान वाटलं आज. आणि बऱ्याचशाच गोष्टी अजूनसुद्धा इथे होत्या, पण आम्हाला जास्त काही बघता आलं नाही, कारण यावेळी परी झोपली होती.
होय काय?
ज्या सीनमध्ये आम्ही आलो आत्ता बघत बघत तिथंपर्यंत आल्यानंतर परी छान अशी झोपली होती आणि दोघांचे आमच्या पायसुद्धा खूप दुखत होते, तर आम्ही डायरेक्ट घरी गेलो त्यानंतर. आणि बऱ्याचशाच गोष्टी तुमच्यापर्यंत पोचवायच्या राहून गेल्या, तर ज्या राहिलेल्या गोष्टी आहेत ना त्या तुम्ही इथे या आणि नक्की बघा, अवश्य इथे भेट द्या, तुम्हाला पण छान वाटेल आणि सुंदर अनुभव येईल. एंट्रन्स जी होती ना ती गुफामधून आहे आणि बाहेर पडताना या घरातून आपल्याला एक्झिट मिळते. तर छानसा हा व्हिडिओ इथेच संपतो. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. खा पिलू, पोच दे.